आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ होत आहे. त्यातच हवामान विभागाने उद्या व परवा सातारा जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे आज सकाळी 9 वाजता धरणाच्या सांडव्यावरून आणखी 10,000 क्युसेक विसर्ग वाढवला आहे. सध्या धरणात 52,834 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. आता धरणातून एकूण 52,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आज सकाळी 8 वाजेपर्यंत धरणात 86.63 TMC पाणीसाठा झाला होता. कोयनेत आज सकाळी 8 वाजेपर्यंत 96 मिलीमीटर, नवजा येथे 131 मिलीमीटर तर महाबळेश्वरला 135 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातून आज विसर्ग वाढवल्याने कोयना कृष्णा नदीची पाणी पातळी वाढणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.